नमो बुद्धाय, Jay bhim मित्रांनो. भारतात बाराशे लेणी आहेत. त्यातल्या तब्बल नऊशे ऐंशी ते एक हजार लेणी एकट्या Maharashtra ला लाभलेल्या आहेत. या लेणींपैकी आज आपण Nashik येथील त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे आलेलो आहोत. या लेणी का निर्माण करण्यात आल्या? लेणी निर्माण करण्यासाठी तत्कालीन समाजातील कोणी कोणी लेणी निर्माण करण्यासाठी दान दिले? लेणी निर्मितीचा कार्यकाळ कोणता? त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे एकूण लेणी संख्या किती? तेव्हाची तत्कालीन समाजव्यवस्था काय आणि कशी होती? लेणीमध्ये आपण जी काही शिल्पकला बघतो किंवा जी काही लिपी बघतो ती कुठली शिल्पकला आहे, ती लिपी नेमकी काय आहे? तेव्हाची तत्कालीन समाजव्यवस्था काय होती आणि कशी होती? तेव्हा समाजात स्त्रियांना कसे, किती आणि का महत्त्व होते? त्रिरश्मी बुद्ध लेणी म्हणजे लेणी अभ्यासकांची पहिली पसंती नेमकी का? त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे आपल्याला अपूर्ण लेणी, पूर्ण लेणी, लेणींवर झालेले नैसर्गिक सांस्कृतिक बदल आपल्याला कसे बघायला मिळतात? लेणीवर कोणत्या विविध धर्मीयांनी अतिक्रमण केली? आता आपण लेणींवर का गेलो पाहिजे? आपण लेणींवर गेलो नाही तर चालेल का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथून पुढच्या आपल्या Nashik च्या त्रिरश्मी बुद्ध लेणी स्पेशल जी सिरीज असणार आहे त्या सिरीजमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सोबतच उद्या दिनांक दहा मार्च रोजी सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे व जो काल आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन झाला, या दोघांचं औचित्य साधत दान पारमिता फाउंडेशन या आपल्या मार्फत उद्या दहा मार्च रोजी आपण Nashik च्या त्रिरश्मी बुद्धलेणी येथे एक दिवसीय मोफत कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये आपल्याला वरील जी काही प्रश्न होती त्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं देण्यात येतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी तुमची अमूल्य कमेंट आपल्या या व्हिडिओवर नक्की करा. ती कमेंट, तुमचा अभिप्राय वाचायला मला नक्की आवडेल. आणि मित्रांनो, आपला हा जो काही दैदिप्यमान इतिहास आहे, वारसा आहे, जो आपल्याला लाभलेला आहे, जो आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला, हा सर्वांपर्यंत शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या सर्व समाज बांधवांपर्यंत सर्व समाज माध्यमांद्वारे तुम्ही शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर देखील नक्की करा. धन्यवाद.